shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 24 जुलै, वार बुधवार आणि आज आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही संकटांना दूर करणारी किंवा संकटावरती विजय मिळवून देणारी अशी तिथी मानली जाते. हा दिवस भगवान गणेशाला समर्पित आहे. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व दुःख, संकट, अडचणी ह्या दूर होतात. जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन प्रत्येक इच्छा मनोकामना ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होते. ही संकष्टी चतुर्थी आणि बुधवार हा अतिशय शुभ असा संयोग जो आहे तर तो जुळून आलेला आहे, कारण बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा वार आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी आलेली आहे. यामुळे दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यावेळेस आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीला आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण करताच कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने 100% पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी तुम्ही रात्रीपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या जवळच्या असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण आपल्या घरापेक्षा गणपती मंदिरामध्ये जी सकारात्मकता असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा भक्तिभावाने व चांगल्या विचाराने येत असतो. त्याचबरोबर मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ आरती, मंत्र, जप तप होत असते. यामुळे तिथे जी सकारात्मकता असते तर ती खूप जास्त असते. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला चटकन फळ जे आहे तर ते मिळत असतं. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर तडजोड, मेहनत, कष्ट, प्रयत्न करत असतो. परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. आपण जे कष्ट करतो, जी मेहनत करतो त्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही.
आणि म्हणून आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. तर इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय मुलांच्या प्रगतीसाठी करू शकतात, पतीच्या प्रगतीसाठी करू शकतात, घराच्या प्रगतीसाठी करू शकतात किंवा नोकरी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, शारीरिक, मानसिक किंवा घरातल्या काही अडचणी असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा एक तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती तुम्हाला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर तुम्हाला 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. 3 दलाच्या किंवा 5 दलाच्या 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहेत. सोबतच तुम्हाला एक जास्वंदाचं फूल जे आहे तर ते घ्यायचं आहे. यानंतर या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. दुर्वा बाप्पांच्या हातावर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्याचनंतर फूल बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. नारळ हा तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि स्वतःवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. जी मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे तर ते तुम्हाला बाप्पांना सांगायचं आहे आणि हा नारळ तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे. नारळ हा फोडायचा नाही, फक्त बाप्पांना अर्पण करून यायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच इच्छित मनोकामना ही पूर्ण होते. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला हा पतीच्या प्रगतीसाठी करायचा आहे. जर आपला जीवनसाथी हा कोणत्याही कारणामुळे नेहमी काळजीमध्ये राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावरती देखील पडत असेल, तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. हा उपाय केल्याने नवरा बायकोमधील जी भांडणे असतात, वाद असेल तर तो नक्कीच दूर होतो. पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. पतीच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, संकट असेल तर ते देखील या उपायाने दूर होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक सुती धागा जो आहे तर तो घ्यायचा आहे. हा धागा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर तुम्हाला ऊ या गणपती मंत्राचा जप करायचा आहे. हा इतका प्रभावी मंत्र आहे की या मंत्राचं पठण केल्याने पतीच्या जीवनातील सर्व अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. नवरा बायकोमध्ये नेहमी गोडावा हा टिकून राहतो. अभिमंत्रित केलेला हा कच्चा सुती धागा जो आहे तर तो तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. पतीच्या प्रगती संबंधित काही समस्या असेल तर त्या गणपती बाप्पांना मनोभावे तुम्हाला सांगायचे आहेत आणि हा धागा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही मंदिरामध्ये करू शकता किंवा घरी केला तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही हा उपाय घरी केला तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आपल्या देवघरातल्या बाप्पांच्या मूर्तीसमोरून हा धागा उचलून तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला अर्पण करून यायचा आहे. हा उपाय केल्याने पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही होत असते.
त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल किंवा शाळेत कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असेल, तसेच मुलांची प्रगती होत नसेल, मुलं जो अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, तर तुम्हाला आज अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. यानंतरनं हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचा आहे. यानंतरनं हा नारळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे. इच्छित मनोकामना तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि नारळ आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने सर्व समस्या ह्या नाहीशा होतात, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते, मुलांच्या जीवनातील सर्व संकट, विघ्न, अडचणी हे दूर होतात. हा उपाय तुम्ही स्वतः मुलांसाठी करू शकता किंवा मुलांनी स्वतःसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय देखील आपल्या मंदिरामध्येच करायचा आहे. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर आई किंवा वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी, सतत भांडणं होत असेल, कलह होत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत विघ्न संकट हे आपल्या कुटुंबावरती येत असेल, आजारपण येत असेल तर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि याचा एक टिळक जो आहे तर तो गणपती बाप्पांना तुम्हाला लावायचा आहे. गणपती बाप्पांसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच गणपती बाप्पांना तुम्हाला मोदकाचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. असं केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहते, सुख, समृद्धी वृद्धी होते आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते. यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.